शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचा 75वा स्थापना दिन संपन्न. भव्य शेतकरी मेळावा, 20 कोटींच्या कामांचे भूमिपूजन व लोकार्पण. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांची कार्यक्रमाला विशेष उपस्थिती. शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचा 75वा स्थापना दिन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली समितीच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाला. अमृत महोत्सवी कार्यक्रमानिमित्त भव्य शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता, ज्यात पंचक्रोशीतील 4000हून अधिक शेतकऱ्यांसह महिला बचत गट सदस्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिली. यावेळी तब्बल 20 कोटी 50 लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा मंत्री जयकुमार रावल, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राम भदाणे व अन्य मान्यवरांच्या हस्ते पार पडला. यात 2 कोटी 19 लाखांचे रस्त्यांचे काँक्रिटीकरण, 2 कोटी 51 लाखांचे पार्किंग शेड, 2 कोटी 17 लाखांचे 22 व्यावसायिक दुकानांचे बांधकाम, 4 कोटी 24 लाखांचे 21 गोदाम, 56 लाखांचे प्रवेशद्वार, 7 कोटी 72 लाखांचे अंतर्गत रस्ते व ऑक्शन प्लॅटफॉर्म, 50 लाखांचे विद्युतीकरण आणि 50 लाखांचे बागायतदार भवन यांचा समावेश आहे. मंत्री जयकुमार रावल यांनी शेतकरी आणि व्यापाऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देण्याचा संचालक मंडळाचा प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे सांगितले. शेतमालाच्या निर्यातीसाठी बेरोजगार तरुणांना एक्सपोर्ट लायसन्स देण्याचा विचार सुरू असल्याचेही त्यांनी जाहीर केले. यावेळी उत्कृष्ट शेतकरी आणि महिला बचत गटांचा विशेष सन्मानही करण्यात आला. जीवनधारा महिला शेतकरी गट, नारी शक्ती उत्पादक गट, उमेद स्वयंसहायता समूह गट तसेच अनेक शेतकरी व गटांनी उद्योग स्थापनेत योगदान दिल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राम भदाणे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ND Patil, शहादाचे माजी नगराध्यक्ष मोतीलाल पाटील, बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, उपसभापती भानुदास पाटील, संचालक मंडळ शेख जहीर शेख मुशीर, माजी नगरसेवक रवींद्र जमादार, नंदुरबार जिल्हा केळी पपई बागायतदार संस्थेचे अध्यक्ष बुधाभाई पाटील, उपाध्यक्ष राहुल सनेर, सचिव हरी पाटील, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वर्णसिंग गिरासे, धडगाव बाजार समितीचे सभापती जामसिंग पराडके, विभागीय पणन अधिकारी SY पुरी, सहाय्यक निबंधक गिरीश महाले, सेवानिवृत्त संचालक कैलाश मोते, बाजार समितीचे सचिव हेमंत चौधरी आदींसह विविध संस्थांचे, पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. K10 News Network, Shahada.
2.5 वर्षापूर्वी या परिसरातील शेतकऱ्यांच्या जोरावर कृषी उत्पन्न बाजार समितीची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली भाऊ. आणि आपल्याला आठवत असेल, 73 वर्ष म्हणजे 2 वर्षापूर्वी आपण या परिसरामध्ये शेतकऱ्यांची सभा घेतली होती आणि तिथं आपण सांगितलं होतं की आम्ही 75 वर्ष साजरा करत असताना जास्तीत जास्त विकास कामं कसे होतील आणि ही आधुनिक अशी कृषी उत्पन्न बाजार समिती कशी होईल याच्यासाठी शब्द आपल्याला दिला होता. आणि आज आम्हाला अभिमानाने सांगावं असं वाटतं की 20 कोटी 50 लाखाच्या कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण आम्ही या 75व्या वर्षाच्या निमित्ताने करतो आहोत.
असताना सर्वप्रथम मला इथे सांगायला आनंद वाटतो की तुम्ही घराचा वारसा चालवत असताना, समाजामध्ये राजकारणामध्ये चालवत असताना, आपल्या कुटुंबाचा वारसा चालवत असताना, तात्यांचा वारसा चालवत असताना एक चांगलं काम केलं की मार्केट कमिटीच्या कामाला आपला घरना जो आमदार होता, तुमचे शहादा व दोंडाईचाचे आमदार होते, तुमचे पणन मंत्री आहेत, या महाराष्ट्राचे आपले पणन मंत्री आहेत, त्यांनाच तुम्ही या कार्यक्रमाला बोलावून घेतलं आणि जास्तीत जास्त फायदा येणाऱ्या काळामध्ये जर कोणाच्याकडून हो मार्केट कमिटीला होणार आहे तर पणन मंत्र्याकडून होणार, कारण की मार्केट कमिटीचं सर्व काम हे पणन मंत्र्यांकडेच असतं.
शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागच्या 2-3 वर्ष 2.5 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये तुम्ही आपण सर्वांनी परिवर्तन केलं आणि त्याचं फळ म्हणून इथं विकासाचे चांगले कामं आपल्याला बघायला मिळत आहेत. काही भूमिपूजन इथं होत आहे. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जर सकारात्मक दृष्टी असली तर काय होऊ शकतं याचं उदाहरण म्हणजे आज होणारे भूमिपूजन समारंभ, उद्घाटन समारंभ असं म्हणता येईल.
मागच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण सर्वांनी ठरवलं आणि या बाजार समितीमध्ये, या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक परिवर्तन करत एक नवक्रांतीची लाट, एक परिवर्तनाची लाट, एक विकासाची लाट आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण ताकद देत अभिजितदादा मोतीलाल पाटलांना या ठिकाणी सभापती म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी निवडून दिलं. आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल की या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दादांनी जे काही मोठे कामं सुरू केली, जी काही परिवर्तन केली, जी काही चांगली जे जे काही करता आलं शेतकरी बांधवांसाठी ते करण्याचा पुरेपूर प्रयत्न अभिजित दादांनी या ठिकाणी केला. आपलं सर्वस्व या ठिकाणी त्यांनी या बाजार समितीसाठी वेचलेलं आपल्याला दिसून येत आहे. आणि त्याच्यामुळे आज होणाऱ्या या करोडो रुपयाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आज आपल्याला लाभत आहे.
एक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहे.
शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचा 75व म्हणजे अमृत महोत्सवाचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होतोय. ही शेतकऱ्यांची अत्यंत महत्वाची संस्था आहे. खरं तर 1949ला या कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली. भारताला त्यावेळेस नुकतंच स्वातंत्र्यता मिळाली होती आणि 1-2 वर्षामध्ये भारताला स्वतंत्रता मिळाल्यानंतर काही दूरदृष्टीच्या नेत्यांनी या कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना त्या काळात केली. अत्यंत मर्यादित अशी साधन सामग्री, कमी सुविधा, अनेक अडचणी असतानाही शेतकऱ्यांचं हक्काचं हिताचं एक स्थान असावं असा दूरदृष्टी त्या काळातल्या नेत्यांनी व्यक्त केला. मी सभापती महोदयांना विचारत होतो, त्या काळात कोणी हा विचार केला? तर त्या काळामध्ये श्री विश्राम हरी पाटील तर आमचे मित्र रामदादांनी सांगितल्याप्रमाणे तापीमाय आपल्यावर प्रसन्न असल्यामुळे शेतीच्या माध्यमातून या इथला शेतकरी कष्टकरी मेहनती आहे, नवनवीन प्रयोग करणार आहे आणि मागच्या काळामध्ये मका, सोयाबीन, हरभरा, गहू, बाजरी, केळी, पपई अशा विविध पिकांवर सातत्याने प्रयोग करून कष्ट करून पिकवणारा महाराष्ट्रामधल्या शेतीमधला अग्रगण्य तालुक्यांमधला एक आपला शहादा तालुका आहे. आणि म्हणून या शहादा मार्केट कमिटीला 9च्या 9 तालुक्यांना येणाऱ्या महिन्याभरामध्ये शेतकरी भवन हे आपल्या सगळ्यांना मिळणार. खरं तर राज्यामध्ये असलेले 307 कृषी उत्पन्न बाजार समिती आणि या समितीमधलं जवळपास शेती पिकल्यानंतर आणि मार्केटमध्ये येईपर्यंत बाजारच्या ग्राहक पोहोचेपर्यंत जवळपास 30,000 कोटी रुपयाचं दरवर्षी नुकसान होतं. जो आलेला पपई आहे, आपण आलेल्या केळी आहे, एक एक माणूस एक एक पिकासाठी ही वाट पाहत असतो. कधी शेताच्या बांधावर, कधी ट्रान्सपोर्टेशनमध्ये, कधी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणि कधी कधी ग्राहकांपर्यंत पोहोचण्यापर्यंत.